हे व्रत मला खूप दिवसापासून करायचं होतं, पण आज उद्या आज उद्यावरती जात होतं. हाय हॅलो नमस्कार, लाईफस्टाईल विथ सोनालीच्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात आज झाली आहे. आज आहे सोमवार आणि सकाळची वेळ आहे. आंघोळ वगैरे करून मी आता फ्रेश झाली आहे. आता मी देवपूजा करते आणि आज सोमवार आहे तर मी मागच्या सोमवारपासून पशुपती व्रताला सुरुवात केली आहे. तर मला आता मंदिरला जायचं आहे. तर त्यापूर्वी सकाळी लवकर उठून आनेसाठी टिफिन बनवला. आने आणि संदीपही ऑफिसला गेलेत, आने स्कूलला गेलाय. तर सर्वांचा आवरून झाल्यानंतर मी फ्रेश झाली आहे. आता देवपूजा करते आणि त्यानंतर मग आमच्या घराजवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरात मी जाते. तर पशुपती व्रत करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी लागतात. तर ते काय काय आहे ते सर्व काही ताटामध्ये मी मांडून घेतले सकाळीच. हे व्रत मला खूप दिवसापासून करायचं होतं, पण आज उद्या आज उद्यावरती जात होतं आणि मग मध्येच प्रेग्नेन्सी राहिली, त्यानंतर मग परत तब्येत ठीक नव्हती म्हणून नाही केलेलं. तर म्हटलं आता हे मागे पडलं ना की मागेच राहतं, म्हणून करून घ्यावं म्हटलं. तर प्रेग्नेन्सीचा सहावा महिना संपत आला होता, म्हणजेच एंडिंगला मी हे व्रत सुरू केले. एक सोमवार झालाय, आज दुसरा सोमवार आहे. आणि कालपासून मी व्हिडिओजही बनवायला सुरुवात केली आहे. काल संध्याकाळीच एक व्हिडिओ बनवला आणि लगेच तो तुमच्याशी शेअरही केला आहे. त्यामध्ये मी सांगितलेलं आहे माझ्या प्रेग्नेन्सीबद्दल, मला कोणता महिना आहे वगैरे वगैरे सर्व काही. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, अवश्य पहा. तर चला पटकन देवपूजा करूयात आणि त्यानंतर मग मंदिरात जाऊन महादेवाची पूजा करूयात. तर आत्ताच देवपूजा करून झाली आहे. आता मंदिरला जाण्यापूर्वी मी थोडंसं काहीतरी खाऊन घेते, कारण पशुपती व्रत करताना उपवास हा असतोच. तर उपवासासाठी मी हे भिजवलेले आता बदाम खाते. उपवासासाठीच नाही तर मी हे दररोजच खाते सकाळी उठल्यानंतर, पण आज थोडासा लेट केलाय कारण उपवास आहे म्हटलं तर थोडंसं लेट खावं. आणि सकाळपासून भरपूर कामच होती. आणि तुम्ही म्हणणार की प्रेग्नेन्सीमध्ये उपवास कशाला करते, तर मी मला जसा जमेल ना तसा करते. म्हणजे जर मला फारच त्रास झाला तर मग मी खाईल, पण आता मागच्या वेळेस मी केलेला तर फ्रूट्स, नारळ पाणी, ज्यूस वगैरे घेतल्यानंतर काही नाही जाणवलं. तर तसंच आजही करण्याचा प्रयत्न करतीये. आणि तसंही ना सा सायंकाळी उपवास सोडायचाच असतो. तर आता हे भिजवलेले पाच सहा बदाम आहेत, हे खाऊन त्यावरती नारळ पाणी पिते. रोज काय करते मी, बदाम खाऊन दूध पिते, पण आज आता थोडासा लेटही झालाय आणि नारळ पाणी पिल्यावरती थोडंसं भूकही माझी भागेल, तर त्यासाठी मी आता हे पटापट खाऊन घेते.
हे ना जिथून आपण कट करतो ना तिथे थोडासा हार्ड भाग आहे, तिथून कट नाही होते, अगदी बारीक होल पडले म्हणून खूपच स्लो पाणी येते. आणि मी दोन नारळ आणले होते, फक्त पाण्याचे द्या म्हटलेले, तर मागचा जो होता तो चांगला होता, पण हा तेवढा नाहीये, पाणी पण कमी निघाले, पूर्ण एक ग्लास नाही निघालेला. मागच्या नारळामध्ये पूर्ण एक ग्लास निघालं होतं. हे ना मलाईवाला नारळ आहे, यामध्ये भरपूर मलाई दिसते, पण छान गोड आहे पाणी. तर चला आता पूजेसाठी जे ताट लागणार आहे ते तयार करते. सर्व ड्राय गोष्टी तर मी भरून ठेवल्यात, म्हणजे हळदी कुंकू वगैरे हे सर्व काही, फक्त यामध्ये आता फूल आणि बेल ठेवायचं आहे, पंचामृत करून ते ठेवायचं आहे. तर फुलं आणि बेल सुकेल म्हणून मी सकाळी नाही ठेवलेलं, तर आता जाताना हे ठेवून घेते, सर्व ताट रेडी करते. आणि तर यामध्ये मी पंचामृत घेऊन जाते. हा एक डब्बा आहे, असं झाकण लावल्यानंतर सांडत नाही, कारण थोडंसं मंदिर ना दूर आहे, तर गाडीवर जात असताना असंच मी नाही नेऊ शकत. दूध घ्यायचंय, त्यानंतर दुधामध्ये मध टाकायचं. ही फ्रेश दही मी पंचामृतसाठीच लावलेली आहे, तर यामध्येच आता दही टाकून घेते, थोडीशी साखर, थोडंसं दूध टाकून घेतलं. म्हणजे आतापर्यंत आपण यामध्ये दही, दूध, मध, साखर अशा चार गोष्टी टाकल्यात. पंचामृतमध्ये पाच गोष्टी असतात, तर सर्वात शेवटी हे गाईचं तूप टाकून घ्यायचंय. आता हे पंचामृत तयार झाले. पूजेसाठी लागणारं सर्व ताट मी मांडून घेतले. आता मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतले. आणि ताटामध्ये आपण ज्या आपण वस्तू घेतल्यात ना त्या दोन वेळच्या पूजेला पुरतील अशा घ्यायच्या आहेत.
महादेवाच्या अभिषेकासाठी भरपूर पाणी घ्यायचं आहे. माझ्याकडं असा तांब्याचा मोठा तांब्या होता तर त्यामध्येच मी हे पाणी भरून घेतले. त्यानंतर पंचामृत जे आपण मगाशी बनवले ते पंचामृत आहे. आणि पूजेसाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या सर्व इथे मी एकत्रित केल्या आहेत. फुलं घेतलेली आहेत, बेलही मिळालं आणि मला धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, त्यानंतर कनेरीची ही पिवळी फुलंसुद्धा मिळालेली आहेत. तर सर्व काही मला मिळाले पूजेसाठी. चला आता आपण पटकन पूजेला जाऊयात. तर पूजेचं ताट आणि पूजेचं पाणी सर्व काही मी घेतलंय आणि हे जे पाणी आहे ना ते मी एका बॉटलमध्ये भरेल, कारण मला गाडीवरती जावं लागेल. ताट तर मी घेऊन बसेलच, माझ्या भावासोबत जाणार आहे. आणि मंदिरात गेल्यानंतर फारसं काय मला शूट करता तर येणार नाही, कारण तिथे फार लोक येत असतात आणि त्यांच्यासमोर व्हिडिओ बनवणे चांगले पण नाही वाटत. पण पूजा झाल्यानंतर थोडीशी क्लिप मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. चला मग पटकन आता जास्त न बोलता आपण मंदिरात जाऊयात. तर आता मी पूजा करून घरी आली आहे. हे पाहू शकता, या ताटामध्ये अजून पूजेचं साहित्य आहे, हेच आपल्याला संध्याकाळी वापरायचं आहे. आणि तिथे मी फारसं काही शूट नाही केलेलं, फक्त पूजा झाल्यानंतर छोटीशी क्लिप तुमच्याशी शेअर केली आहे मी पूजा कशी केली आहे. तर आता पटकन काहीतरी फ्रूट्स वगैरे खाऊन घेते आणि त्यानंतर मग आनई येईल, त्यालासुद्धा जेवायला बनवून द्यायचं आहे. पोळ्या बनवल्यात, फक्त भाजी बनवायची आहे. मग आणायचं वगैरे आवरून घेते, त्याचा स्टडी घेते. त्यानंतर परत संध्याकाळच्या पूजेची तयारी करायची आहे. संध्याकाळी पूजेसाठी नैवेद्य बनवायचा, पिठाचे दिवे बनवायचे आहे, ते सर्व काय मी तुम्हाला शेअर करेलच.
तर आता सायंकाळचे सव्वा चार वाजलेत. इथे मी चहा बनवते माझ्यासाठी आणि संदीपसाठी. चहा घेऊन मी स्वयंपाक करेल आणि पशुपती व्रताच्या संध्याकाळच्या पूजेची तयारी करेल. तर ते सर्व काही तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला मिळेलच. हा व्लॉग कसा वाटला सांगायला अजिबात विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अजून एका अशा छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. बाय.